तर मंडळी, आजचा दुसरा दिवस, कालची अनाउन्समेंट मीटिंग होती, कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे आणि तुम्ही पाठीमागे बघताय भरपूर चाकरमान्यांची ती गर्दी झालेली आहे आपापली सीट आरक्षित करण्यासाठी. अ, सहा बसेस सोडलेल्या आहेत. चिपळूण, रत्नागिरी, देवगड मार्गे, अ, Malvan, Sawantwadi highway to highway गाडी, कणकवली वाया आचरा, अशा सहा total buses, S T buses सोडलेल्या आहेत. आणि बुकिंग चालू आहे बघा, एकदम जोरात चालू आहे बुकिंग. सगळेजण लांब लांबसून इलेले असत आणि संपूर्ण ठाण्यात बोर्ड लागलेले असत आणि एकच चर्चा चालू आहे, सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ ठाणे कळवा खारेगाव. सो आता आपण थोडासा संवाद साधूया, कारण गौरी गणपती येतात आणि प्रत्येक चाकरमानाची आतुरता लागलेली आहे ती पहिली गावात जाऊसाठी, कारण अ, रेल्वेचे आरक्षण काय मिळत नाही, ह्या सगळ्यांकाच माहिती आहे. अ, जसा लॉग इन केला का तसे काउंटर लगेच बंद होतात, ती काय तिकीट मिळणे अशक्य. पण ही सोय मात्र नक्की संधीचा लाभ उठवा तुम्ही. सो आता चर्चा घेऊया. हे बघा, चालू आहे मंडळी तयारी जोरात.
हे तुमचं घ्या, तुमच्याकडे तिकीट.
आता ही एस टी आहे.
हे दुसरे तुमचे भाडं आता.
आता ही खायची एस टीची हा हे
मला हे द्या.
हे सावंतवाडी.
सावंत सावंतवाडी एस टीची चालू आहे.
ते पत्ता आणि सांगा तुमचा. हा हा
हे रत्नागिरी मंडळी.
ते पत्ता लिहून घ्या फक्त.
पूर्ण नीट नेटके नियोजन आणि पद्धतशीर बांधणी, जसं की आपण मागच्या सभेला बघितला, व्हिडिओ तर कंटिन्यू चालू आहे.
मी पत्ता लिहून. मालवण.
आणि आता थोडं जरा पुढे सरसरूया, लय गर्दी असा. आ, आणि ही आचरा देवगड मार्गे आचरा, कणकवली वाया मार्गे सुद्धा आचरा असा.
देवगड.
ही डायरेक्ट खारेगाव ते डायरेक्ट मालवण. तर असे हे आपले अ, सगळे योजनाबद्ध केलेले असत. सो आणि तारीख आधी म्हणजे चोवीस तारखेला सर्व बसेस इथून सुटणार आहेत. सो रविवार हा सुट्टीचा दिवस हा, तर तुम्ही सर्वांनी याच ही नम्रतेची विनंती आणि तुमचं तुमचं आरक्षण लवकरात लवकर येऊन बुक करा. थोड्या वेळात चर्चा रंगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हा, तुम्ही कसून इलाज खारेगावचेच.
खारेगावची.
दरवर्षी तिकीट काढता इथूनच?
दरवर्षी नाही, ह्या वर्षी काढलंय.
हां, मग कसं वाटतं?
ठीक आहे, बरं वाटतं.
कारण आता जि जिंकल्यासारखे वाटतं ना?
तिकीट मिळालं ह्या महत्वाचा, कारण आधीच दो, दोन दोन मिनिटामध्ये गाडी फुल होतात, त्यामुळे हे तिकीट मिळालं खूप लाख मोलाचो.
हां हां, तिकीट दाखवा, व्यवस्थित दाखवा, आमच्या प्रेक्षकांका बघू दे.
हे बघा तिकीट, आमचे नऊ जण आहात, नऊ तिकीट आहेत.
मंडळी नऊ जणांची तिकीट बुक केलेली आहे आणि बाई सगळ्यात ह्या गौरी गणपतीचा सगळ्यात सुख मोठा आहे ना, एक म्हणजे बाप्पाची आतुरता आणि दुसरा सुख म्हणजे रिझर्वेशन.
ह्यो मोठो उत्सव, मोठो आनंद असतो ह्यो. रिझर्वेशन हे महत्वाचं.
हां, कारण ह्या रिझर्वेशन जर गावला ना म्हणजे अख्ख्या जग जिंकल्यासारख्या.
सारखा वाटता.
बाकीचा आशीर्वाद आपल्या बाप्पा देता, होय की ना?
हो, होय होय, बरोबर, करा करा.
काका तुम्ही खायसून इला?
मी विटावा.
हा, मी कालच उठ्याक बोर्ड बघले. मग आता खंय जातला तुम्ही?
आम्ही जातो मालवण.
ओझर.
हा, आमच्या मंडळात तुम्ही पहिल्यांदा तिकीट बुक करता की कसं काय?
पहिला पहिला.
मग कसं वाटतं?
बरं वाटतं.
बरं वाटतं ना? ट्रेनचा काय शक्यता कमी आहे, त्याच्यामुळे ही संधी आपल्यासाठी चांगली आहे.
हो.
खय जातला?
मालवण.
मालवण. मंडळी बघा, अजून बरेच अगदी पंचकुची ठाण्यातून लोक येतात लांब लांबसून. बरेच माझे मित्रमंडळी सुद्धा येतात. आणि हे बघा, आता मेन काय आला, गाडी फुल झाले.
हे हाताच्या एका ह्याच्यावर.
आणि हे बघा, हे आमचे बघा इकडचे अं, राजापूर सदतीस सीट.
सदतीस सीट.
आता विषय संपलो. सदतीस सीट घेऊन गेलेले असत, विषय संपलो, गाडी फुली. आता आमच्याकडे लय मोठा चॅलेंज आहे. ताई सुद्धा आलेले आहेत बघा. ताई, कुठे जाणार आहे तुम्ही?
रत्नागिरी.
नाही नाही हा, सावर्डे रत्नागिरी.
रत्नागिरी.
मंडळी, रत्नागिरीची साठी सुद्धा आरक्षण. आणि आमची वही रेडी आहे आणि आमचे काका सुद्धा बघा लगेच.
आधार कार्ड.
आधार कार्ड आणलात ना?
बरीच मंडळी येतात. मंडळी, तुम्ही बघताय.
शंभर रुपये पण घ्या.
मंडळी, गर्दी बघा, गर्दी बघा, तुफान गर्दी आहे.
तुमच्या ते चारशेची नावं सांगा त्यांना. इथे लिहिलेलं आहे ना. पुढे वय, वय.
फोन नंबर सांगा.
Eight zero eight three eight zero eight three one two one two zero two zero two zero five.
आता इकडे गाडी बुक करायला आले आणि मेन इकडे आता येऊन इथे मंडळाचं पण सर्व.
मंडळी, तुम्ही पाहता ही धावपळ बघा, धावपळ चालू आहे सगळी पूर्ण. अगदी
हे नका लिहू, हे आता येतात माणसं.
अगदी तंतोतंत तंतोतंत तिकीट बुकिंग चालू आहे आणि चाकरमानी
सहा सीट त्यांच्या, दोन सीट त्यांच्या, सहा सीट ह्याच्या आहेत.
भरपूर जण येत आहेत, तुम्ही बघताय.
हा.
फुल झालेलं आहे इकडे आणि थोड्याच वेळात मला वाटतं गाड्या देखील फुल होतील.
ते गवस. गवस आणि ते हे सावंत.
कारण तुम्ही खैसून खैसून इला का?
हा?
तुम्ही खैसून इला?
मी आता इथून गोलानगर.
गोलाई नगर जातलात खय?
हा, तेच आहे.
तरळा.
तर मग झाली ना कन्फर्म?
अजून देतील त्यावेळी साहेब आता तुमचे.
म्हणजे तुम्ही अगदी नाव लिहून ठेवला.
सुरुवातीला झालो तुम्ही तुमचं ऑफ ऑफिस पण खोललं नव्हतं.
खुश असना?
हा, मी खुश.
हा, कारण ह्या तिकीट गावली म्हणजे अर्धा जग जिंकला.
टेन्शन नाही. हो, हो, हो. पाच वर्ष आली, पाच वर्ष.
ऐसूनच जात असणार.
हो,
ह्या खरा महत्वाचा. मग तुमचा अनुभव सांगा. आमच्या मंडळाबाबत आम्ही दरवर्षी गाडी सोडतो तर कसं वाटतं?
व्यवस्थित, व्यवस्थित.
व्यवस्थित ना?
व्यवस्थित, व्यवस्थित.
सगळी व्यवस्था वगैरे?
सगळं व्यवस्थित, व्यवस्थित. कसला प्रॉब्लेम नो, घरपोच, घरपोच आणि टायमिंगच्या अगोदर.
घरपोच. टायमिंगच्या.
टायमिंगच्या अगोदर.
काय टेन्शन नाही.
No problem.
तुम्ही काय त्याला
आम्ही आम्ही कसा लागलो?
कसा लागतो?
हा. आम्ही आ- आमची प- पंढरची वारी सारखीच ह्या गाडीची वारी असते.
सगळं व्यवस्थित वाटतं? अरे वा वा वा, छान.
हा.
हां, दरवर्षी ह्याच गाडीने आम्ही जातो.
छान छान. होय ना,
हां, सुखकर आणि समृद्धी अशी आमची ही सेवा, आरामदायी शे सेवा.
एकदम आरामदायी. हा
वेळच्या वेळच्या वेळ बस सोडतोय,
हा, हीच आपली खासियत आहे.
वेळेवर पोचवतो लोकांना
हां.
वेळेवर पोहोचवतो.
जागेवर.
हा अगदी बघा, अजून सगळं गाडी घोडी येतात मंडळी भरपूर जण लांबून लांबून. सो माका वाटत नाही आमकाच जागा गावातच, <laughs> पण असो प्रत्येकाची गरज आहे, ती झाली पाहिजे फुलफिल. आणि प्रत्येक चाकरमान्याला गावी जाण्याचा हा लाभ भेटला पाहिजे, कारण ट्रेनने काय साध्य होत नाही.
देवगडला सीट आहे ना? देवगडला.
जाधव, आंगणे, ते आंगणेवाडीत आहेत. बाकी कुठे आंगणे आहेत का? बस कुठे कुठे आहेत? हो, तुमच्या आंगणे कुठे कुठे आहेत ते बोलतात एकच आहे वाडी आंगणे.
ही एक सीट इथे दोन
कुठे कुठे आहे?
पुढे बसले गेलेले आणि कुठे आहेत आंगणे?
मंडळी पूर्णपणे सगळी लिहून वगैरे झालेला. आणि आता हे बघा
गड बाजूला
ते सुखवसे
सगळा हिशोब अगदी तंतोतंत लिहावा लागतो. गाडी सोडूचा म्हणजे खाऊचा काम नाही, कळला? सो तर मंडळी बघितलात तुम्ही आता,
ते काय शेवटी करतात ना आता, काय हे असेल ना
आता हे सगळे सगळं हिशोब
अरे कसलो
गटारी.
चेकिंग चालू हा. हे बघा परब बिजी असत.
हो,
नका टेन्शन येईल डोक्यात.
या इकडे रत्नागिरी, चिपळूण आणि देवरुख साठी चाललेली
काय घाबरू नका, तुम्ही काय नाही बोलत.
तर कुठली ना काढली ती बघा आधी, नाही व्हायचं उलट.
सारा एकदम जमाबेरी चालू हा.
तसं करू नका.
आणि अगदीच रेल्वेपेक्षा फास्ट बुकिंग झालेली आहे.
तुम्ही यांच्याकडे कुठली पण द्या उद्या आणून.
आम्ही
हा हा कुठली आहे ती
मी ना एक माझ्या तिकिटी
तीन तासात एस टी फुल झालेले आहेत.
बघा ते.
मी रेल्वेने जाणार.
आणि हा
बाबा तुम्ही रेल्वेवाले आहे काय हो?
हा, एसी एसी सेकंड एसी
सो बघितलं धावपळ कशी असते. दोन तासात एस टी फुल होय की नाही?
मला किती प्रॉब्लेम खावं लागलं.
जाऊया ना गावात एक तासात.
एक तासात, एक अर्धा फास्ट आहे रेल्वे, एक मिनिटात.
आम्ही रेल्वेपेक्षा पण फास्ट असो, लक्षात घ्या. हा
काय रेल्वेपेक्षा फास्ट आहे तुम्ही?
आम्ही किती, आम्ही सगळं मॅनेजमेंट केलं, सगळं ऑफलाईन मॅनेजमेंट लय भारी असतं.
हा? काय मॅनेजमेंट, एक मिनिट कुठे आणि दोन तास एक तास कुठे?
हा हा तुमचा क्लिक केला का सगळं झाला, पण माणसांका हँडल केला, त्याची लेख लेखी बिकी सगळं केलेला, हो की नाही?
हा, इकडे रेकॉर्डिंग करतोय तो रेकॉर्ड.
बघा सगळ्या ही बघा, या सगळ्या तंतोतंत लिखापडी केलेली आहे.
हा, एक एक मिनिटात गाडी फुल होते.
नंबर दिला ना एक चाळीस.
रजिस्टर बघा कसं आखलेला, एकदम पॉवरफुल.
एका गाडीमध्ये किती सीट आहेत? आठशे सीट. आठशे सीट अशा गाड्या किती जातात दिवसाला?
तर मंडळी बघितलात तुम्ही जी धावपळ आहे आणि जवळजवळ सगळ्या एसट्या फुल झालेल्या असतात आणि एक्स्ट्रा चिपळूण रत्नागिरी चालू आहे आणि देवरुख सुद्धा थोडे सीट बाकी असतात, पण कणकवली, मालवण आणि देवगड या सगळ्या एस टी फुल आहेत.
नाही, चिपळूण रत्नागिरी आहे. देवगड, देवगड फुल आहे.
किंबहुना आता आमचा प्रयत्न चालू आहे एक्स्ट्रा बस सोडण्यासाठी, त्याचा पेंडिंग लिस्ट पण आम्ही काढलेली आहे, कणकवली, आचरा, मालवण अशी.
कणकवली, कणकवली.
तर ही सगळी धावपळ बघितलात तुम्ही, कशी वाटेल नक्कीच सांगा. सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ ठाणे. तर अं, सालाप्रमाणे यंदा पण ठाण्यात प्रथमच पुन्हा एकदा, म्हणजे प्रथम म्हणजे नाही, तीस वर्ष झाली, पण सगळ्यांच्या अगोदर सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ नंबर एक अं, असता की फर्स्ट बुकिंग झालेली आहे सगळ्यांची आणि सगळे एस टी फुल झालेले असत.
फर्स्ट बुकिंग.
शंभर टक्के. बघा बघा, शंभर टक्के.
सर्वांना प्रतिसाद मिळाला.
सा- आणि अं,
शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के.
एकशे एक टक्के. सो मंडळी, व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच सांगा आणि भेटूया एस टी ज्यावेळी सोडतील त्यावेळी आपण भेटू सगळे. तर तिकडची धावपळ कशी असतली आणि एस टी अंतर डेपोत जाऊन की धावपळ करू शकता ही तुमका मी त्या व्हिडिओतून दाखवणार आहे.
आता हे बाबा, आता भजी बिजी मागवा ना. काय तुम्ही चायवर भागवताय?
सो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
भजी आता संपले.
सगळ्यांना श्रावणाच्या शुभेच्छा, गटारीच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
So bye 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 bye.
Bye bye.
Okay.